सन्मती सहकारी बँकेकडं गत आर्थिक वर्षात 277 कोटी 29 लाख रुपयांच्या ठेवी असून 198 कोटी 2 लाख रुपये कर्ज वाटप केलंय. 475 कोटी 32 लाख रुपयांचा एकूण व्यवसाय झालाय. त्यातून सर्व तरतुदी पूर्ण करून बँकेला 3 कोटी 29 लाख रुपये ढोबळ नफा झाला असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनील पाटील यांनी इचलकरंजी इथं पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजीतील सन्मती बँकेचा गतवर्षातील आढावा अध्यक्ष सुनील पाटील यांनी पत्रकार परिषदेत घेतला. बँकेनं शेतकरी, शेतमजूर, छोटे मोठे उद्योजक, नोकरदारांची आर्थिक गरज भागवण्यासाठी अधिकाधिक कर्ज वाटप करण्याचा प्रयत्न केलाय. ग्रामीण भागातील महिला बचत गटांच्या माध्यमातून महिलांना मदत करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न केला. बँकेच्या 12 शाखा असून त्यापैकी 10 शाखा नफ्यात आहेत. गत आर्थिक वर्षात रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार CRARचं प्रमाण 15.28% असून भाग भांडवल 9 कोटी 13 लाख जमा आहे. बँकेनं सरकारी कर्ज रोखे आणि इतर बँकांमध्ये 102 कोटी 55 लाख रुपये गुंतवले आहेत. राखीव निधी आणि गंगाजळी 45 कोटी 80 लाख आहेत. बँकेचं खेळतं भांडवल 353 कोटी 12 लाख आहे. चालू आर्थिक सालात बँकेनं 400 कोटी रुपये ठेवीचं उद्दिष्ट ठेवल्याचं चेअरमन पाटील यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष महादेव कांबळे, डॉक्टर अप्पासाहेब होसकल्ले, संचालक शीतल पाटील, प्राध्यापक डॉक्टर प्रद्युम्न कुमार कडोले, डॉक्टर पुरुषोत्तम कुलकर्णी, विठ्ठल चोपडे, अण्णासो मुरचिटे, चंद्रकांत पाटील, प्रदीप मणेरे, संजय चौगुले, प्राध्यापक आप्पासाहेब पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील, समीर मैंदर्गी, महेश कुंभार उपस्थित होते.